नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हातारपणात आनंदी राहण्याचे 5 रहस्य. चला तर मग, तुम्ही कधी विचार केला का की काही लोक 70 पार केल्यानंतरही, अर्थात सुपर सिनियर सिटीजन, वृद्धत्व आल्यानंतरही अतिशय एनर्जेटिक, आनंदी बघायला मिळतात आणि काही लोक मात्र वय वाढल्यानंतर एकटेपणा, तणावग्रस्त आणि निराश राहतात. असं का होत असेल, नाही का? मग फक्त काय चांगले आरोग्य आणि कुटुंबाची साथ हेच कारण आहे का, की आणखी काही कारणे आहेत जे त्यांच्या आनंदपूर्ण आरोग्याची लक्षणं आहे? काय आहे ते रहस्य जे त्यांच्या आनंदपूर्ण आरोग्याचे कारण आहे? आम्ही लहान असल्यापासून एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ते म्हणजे म्हाताऱ्या लोकांचा सन्मान करा, कारण त्यांच्याकडे अनुभवाचा खजिना आहे. परंतु काय खरंच ते स्वतः आनंदाचा खजिना त्यांना माहीत आहे का? कारण सर्वच वृद्धत्वाकडे झुकलेले लोक आनंदी नसतात. काही लोक असेही म्हणतात की कुटुंब, परिवार गरजेचे आहे, परंतु फक्त परिवार, तुमचे कुटुंब तुम्हाला खुश ठेवू शकते का? बरेचदा असं लक्षात येतं की कुटुंबासोबत असून सुद्धा काही लोक एकटेपणाने त्रस्त आहेत, कारण कुटुंबात राहूनही ते एकटे आहेत. वयानुसार शारीरिक ताकद कमी होऊ शकते, परंतु त्याचा अर्थ हा आहे का की आनंदही कमी झाला पाहिजे, खुशीही कमी झाली पाहिजे? खरंच असं आहे का की म्हातारपणात फक्त दुःखात आणि तकलिफी, त्रासातच असतं? मला असं नाही वाटत. कारण जर असं असलं तर काही लोक वयाच्या या टप्प्यावर येऊनही आनंदी, संतुष्ट कसे काय आहे, नाही का? जरा विचार करा, तुमच्याजवळ जर असे एखादे रहस्य असेल जे वृद्ध अवस्थेत किंवा म्हातारपणात सुद्धा तुम्हाला आनंदात, सुखात, आत्मविश्वासपूर्ण ठेवेल, तुम्हाला मानसिक आणि भावनात्मकदृष्ट्या मजबूत करेल आणि तुमच्या जीवनाला पहिल्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने सुंदर बनवेल, तर काय असेल ते? फक्त कुटुंबाचे प्रेम नाही, त्यापेक्षाही काही वेगळं आहे का? की ते जाणून घेणे प्रत्येक व्यक्तीसाठी खरोखरच खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला या 5 सूत्राबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला म्हातारपणात आनंदात, संतुष्ट ठेवण्यास मदत करेल.
हे अशा गोष्टी आहे ज्याचा तुम्ही कधी विचारही केलेला नसेल, परंतु हे तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकते. आणि जर तुम्हालाही ही माहिती करून घ्यायची असेल की असे म्हातारपणात हे एका शिक्षेसारखं, म्हातारपण एक शिक्षेसारखं किंवा सजासारखं न जगता जीवनातील एखाद्या सुंदर मोड समजून जगता येतं काय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग काय आहे ते रहस्य आपण जाणून घेऊया. त्यापैकी पहिलं रहस्य, रहस्य नंबर 1, स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता. आनंदी म्हातारपण घालवण्याचा एकमेव चाबी, आनंदात म्हातारपण घालवण्याची एकमेव चाबी म्हणजेच आत्मनिर्भरता. विचार करा की तुम्हाला कोणावर अवलंबून राहण्याची गरजच पडली नाही तर तुमचे जीवन किती सोपे आणि आरामदायी असेल, नाही का? आपण काय काय होतं ना की जन्मापासूनच आम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहतो. लहान असताना आई वडील, तरुणपणात मित्र आणि जीवनसाथी असते आणि म्हातारपणात आपण काय करतो तर आपण आपल्या मुलांकडून अपेक्षा करतो त्यांनी आपला आधार बनावं, नाही का? त्यांनी आपल्याला साथ द्यावी. अशावेळी जर सगळ्याच गोष्टी नसतील किंवा काही कारणाने तुम्हाला साथ देणार नाही, तेव्हा जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती त्यांच्या जबाबदाऱ्यात व्यस्त असेल आणि व्यस्त असल्यामुळे ते तुमच्याकडे जेव्हा दुर्लक्ष करतील तेव्हा तुम्ही स्वतः एकटे आणि असहाय्य समजता का, नाही का? तर अशा वेळी वाटूच शकतं की असहाय्य वाटू शकतं, एकटं वाटू शकतं, नाही का? परंतु जर तुम्ही हा विचार केला की मला कोणत्याही परिस्थितीत मला माझी मदत करायची आहे आणि हाच विचार तुम्ही जर केला तर तुम्ही केलेला विचार आहे ना तो तुम्हाला स्वावलंबनाकडे किंवा आत्मनिर्भरता याची ताकद असते आणि तुम्हाला त्या स्वावलंबनाकडे नक्कीच घेऊन जाणारा आहे. म्हातारपणात खुश आनंदी राहण्याचे पहिले रहस्य, सर्वात महत्त्वपूर्ण रहस्य हेच आहे की तुम्ही स्वावलंबी राहा, आत्मनिर्भर राहावे. हे एक सवय तुम्ही लावून घ्या ज्यामुळे एक मानसिक ताकद तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर आत्मसन्मानाने जगण्यासाठी तुम्हाला बळ मिळेल, जगायलासुद्धा तुम्हाला ते एक उपयोगी पडेल. आत्मविश्वास त्यामुळे आपोआपच तुमचा वाढतो. तुम्ही जर कोणाची तुम्हाला गरज पडणार नसेल, तुम्ही तुमचीच मदत करत असाल तर त्यावेळी तुमचा आत्मविश्वास हा वाढतो. तर काय होतं की तुमच्यात तो आत्मविश्वास येतो. जर तुम्ही तुमचे जे काही काम छोटे मोठे आहे ना, ते तुम्ही स्वतः करू शकता, तर कोणाच्याही मदतीची गरजच पडत नाही. तुम्ही जर ते काम स्वतः केले आणि जेव्हा गरज पडत नाही तेव्हा मनात एक प्रकारचा आत्मविश्वास येतो. आणि जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्हाला असह्य, लाचारी अशी भावना येते. आणि जर तुम्ही ते छोटे मोठे काम करण्यासाठी तुम्ही स्वतःच जर स्वावलंबी असाल तर तुम्हाला असं वाटणार नाही, असहाय्य वाटणार नाही, लाचारी वाटणार नाही, ही भावना तुम्हाला येणार नाही. आणि मग बघा, आत्मनिर्भरता म्हणजे हेच नाही का? माहीत आहे का की तुम्ही दुसऱ्याकडून प्रेम आणि मदत घेऊच नका. हा याचा आत्मनिर्भरता म्हणजे केवळ तुम्ही स्वतःच तुमची जबाबदारी घ्या किंवा तुम्ही स्वतःच तुमचे सहाय्य करा, हा तर आहे. परंतु याचा अर्थ हा घेऊ नये. आत्मनिर्भरता म्हणजे हे नाहीच आहे की तुम्ही दुसऱ्याकडून मदत घेऊ नका. याचा खरा अर्थ आहे की तुमच्या गरजा तुम्ही स्वतः पूर्ण करू शकता. कारण जेव्हा तुमच्यासोबत कोणी नसेल तर तेव्हा तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतःला मजबूत आणि आनंदी तुम्हाला वाटेल. नाहीतर प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून असाल तर तुम्ही दुःखी कष्टी राहाल. आत्मनिर्भरतेचा एक मोठा फायदा हा आहे की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत ताठ मानेने जगण्याची ताकद देते. असा विचार करा की जर तुम्ही तुमचे पैसे स्वतः सांभाळू शकता, बँकेचे काम तुम्ही स्वतः करू शकता, घरातले छोटे मोठे काम तुम्ही स्वतः करू शकता, टेक्नॉलॉजीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत जोडले जाऊ शकता, तर मग मला सांगा, तुम्हाला कोणावर अवलंबून राहण्याची गरजच पडणार नाही. आणि जर गरज पडतच नसेल तेव्हा मनात भीती, असुरक्षितता ही भावनाच तुमच्या मनात राहणार नाही, नाही का?
आणि जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी उभे राहता तेव्हा जीवनात आत्मविश्वास आणि शांती आपोआपच येते आणि तुम्हाला या गोष्टीचा आनंद देखील होतो की तुम्ही कोणावरही आता ओझं बनून नाही, कोणावरही तुम्ही भार नाही, तर तुम्ही तुमच्यासाठी तसेच दुसऱ्यासाठी सुद्धा एक मदतगार आहात. तुम्ही स्वतःची मदत स्वतः तर करत आहातच, परंतु तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा मदतच करत आहात. आणि हे स्वातंत्र्याची भावना तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत बनवते आणि म्हातारपणात एक ओझं या दृष्टीने न बघता ते आनंदी प्रवासात बदलल्या जातं, नाही का? आजच हा विचार करा की तुम्ही तुमच्या जीवनाला कशा प्रकारे बघणार आहात. असहाय्य व्यक्ती म्हणून, असहाय्य व्यक्तीसारखे की जे दुसऱ्याच्या भरोश्यावर जगत आहे, की एका आत्मनिर्भर व्यक्तीसारखे जो आपलं जीवन स्वतः जगतो, मनाप्रमाणे जगतो आणि स्वतः आत्मनिर्भरतेने जगतो, आत्मविश्वासाने जगतो. कोणत्या जीवनात तुम्हाला अधिक आनंद वाटेल बघा आणि विचार करा. तर सगळ्यात मोठी गोष्ट असते ते माणसाचा आत्मविश्वास. आता दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं सूत्र आहे शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणे. हे खूप गरजेचे आहे. आनंदी जीवनाची पुंजी म्हणजेच तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचे शरीर जेव्हा स्वस्थ राहते, आनंदी राहते, निरोगी राहते, तंदुरुस्त राहते, तेव्हा मन सुद्धा आनंदित राहतं, नाही का? आणि हेच म्हातारपणात आनंदी राहण्याचं दुसरं मोठं रहस्य आहे. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणे हे खूप गरजेचं आहे. जसं जसं वय वाढत जातं तसं तसं शरीराची अधिक काळजी घेणे खूप गरजेचं होतं. परंतु याचा अर्थ असा बिलकुल नाही की वय वाढल्यामुळे आयुष्य थांबतं, असं बिलकुल नाही. जर तुम्ही तुमचं शरीर आणि मनाची काळजी घेतली तर घेण्यास ते शिकला तर म्हातारपणसुद्धा एक नवीन सुरुवातीसारखं वाटतं. ऊर्जेने परिपूर्ण, आनंदी आणि सुखी असा तुमचा आनंददायी विचार करा की तुम्ही सकाळी एका थंड हवेत सकाळी उठले आहे आणि सकाळच्या त्या थंडगार हवेत तुम्ही फिरायला गेले आहे, कोवळ्या उन्हात तुम्ही बसले आहात आणि मेडिटेशननी आपलं मन तुम्ही शांत करणे. ह्या सर्वच गोष्टी किती छोट्या छोट्या वाटतात ना, नाही का? सकाळी उठणे, फिरायला जाणे, त्यानंतर कोवळ्या उन्हात थोडा वेळ बसणे, त्यानंतर मेडिटेशन करणे, त्यामुळे मेडिटेशनमुळे मन शांत करणे, ह्या गोष्टी खरंच खूप छोट्या छोट्या आहेत. परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात ना, परंतु याचा अर्थ, याचा असर खूप खोलवर होतो. जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला हालचाल करता शरीराची, तेव्हा शरीरातील पेशी ताजेपणाने भरून जातात, मांसपेशी मजबूत राहतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असेल तर स्वतःला एनर्जेटिक तुम्हाला वाटते. परंतु शरीराला क्रियाशील ठेवणेच नाही तर मनाला सुद्धा निरोगी ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. जेव्हा मनात निगेटिव्ह विचार येतात तेव्हा शरीरसुद्धा थकतं. तणाव, चिंता, एकटेपणा हे आमच्या शरीरातली ऊर्जा जी आहे ती संपवतं. जर तुम्ही रोज काही वेळ प्राणायाम केला किंवा मनाला शांत करण्याचा प्रयत्न केला किंवा काही वेळ तुम्ही स्वतःसोबत घालवला तेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल, सकारात्मक विचार येतील. त्याचबरोबर आपलं खाणंपिणं, जेवणाचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तुम्हाला आता ह्या वयात ताजे सकस आहार खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, तो खूप गरजेचा आहे. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदतच होते. आणि काय होतं, जर शारीरिक स्वास्थ्य मिळेल असेल तर मानसिक स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं. असा विचार करा की शरीर स्वस्थ नाही आहे, शरीर निरोगी नाही आहे, तुमचं काही दुखत असेल तर तुम्हाला मानसिक स्वास्थ्य लाभेल का? नाही ना. कारण शरीराचं काही दुखणं असेल तर मन विचलित होतं, मनसुद्धा अस्वस्थ होतं. आणि म्हणून शारीरिक स्वास्थ्याबरोबर मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवणं म्हणजेच तुम्ही शरीरसुद्धा स्वस्थ ठेवा, निरोगी ठेवा, त्याबरोबर मनसुद्धा तुमचं निरोगी राहील. आपण सकाळी उठणे, ध्यान धारणा करणे, योगा करणे, जो जमेल तो, तुम्हाला जो तुमच्या शरीराला जो झेपेल तो. आणि जर शरीर स्वास्थ्य राहिले तर मनसुद्धा निरोगी राहतं आणि निरोगी मन आयुष्याला प्रेरित करतं, नाही का? आता तिसरं सूत्र आहे ते म्हणजे स्वप्न साकार करा.
कारण आजपर्यंतचा तुमचा वेळ, तुम्ही नोकरी करत असाल, तुमच्या काही जबाबदाऱ्या असतील, ज्या की मुलांचे लग्न, मुलांचं शिक्षण, नोकरीत असताना तुमची नोकरीमुळे वेळ मिळाला नसेल, त्यामुळे जे काही तुमचे स्वप्न तुम्ही बघितले आहे ते स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकला नसाल. पण आता वेळ आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे आता भरपूर वेळ असल्यामुळे तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकता. आता जबाबदाऱ्यातून मोकळे झाले आहे, मनाप्रमाणे तुम्ही जगू शकता. मनाचा विचार करा आणि आता तुमच्याकडे एक अनुभवाचं गाठोडंसुद्धा आहे, अनुभव आहे, आजपर्यंतच्या वयाचं तुम्ही घेतलेला अनुभव आहे. आणि त्यामुळे काय होईल की तुमचं मनसुद्धा, मनालासुद्धा एक प्रकारचा आनंद मिळेल. तर तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकला. जे स्वप्न मी पाहिलं होतं ते स्वप्न मी सत्यात उतरवलं, याचा एक प्रकारचा आनंद तुम्हाला मिळत जाईल. आणि त्यामुळे तुम्ही जे स्वप्न पाहिले होते, जे काही छोटे मोठे स्वप्न असेल की काय काही करायचं, तर ते स्वप्न तुम्ही तुमचं पूर्ण करू शकता. पुढचं सूत्र आहे सामाजिक संबंध मजबूत करा. आता सामाजिक संबंध मजबूत करणे म्हणजेच काय, तर बघा आजपर्यंत आता पुन्हा मी ते सांगणार आहे की वेळेअभावी, वेळ नसल्यामुळे तुम्ही सामाजिक गोष्टीत तुम्ही सहभागी होऊ शकला नाही. जसं काही गोष्टी आहे, कुठल्या कार्यक्रमाला जाणे आहे, कुठे काही करणं आहे, तुमचं जे आहे उद्देश तो तुम्ही वेळ देऊ शकला नाही. पण आता तुमच्याकडे वेळ असल्यामुळे काय होईल की तुम्ही ते सामाजिक संबंध मजबूत करू शकता. तुमचे मित्रपरिवार आहे, तुमचे जुने मित्र आहे, तुमचे शाळेतले मित्र आहे, तर त्याच्याशी संबंध प्रस्थापित करा. तुम्ही जा, त्यांच्यासोबत बोला. एक आपले जुने मित्र, शाळेकरी मित्र आहे, जे काही आता असतील ते त्यांच्याशी संपर्कात राहा, त्यांच्याशी संबंध जोडा आणि बोला. कारण आज बोलणं हे कठीण गोष्ट नाही, कारण फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मित्राशी जोडले नक्कीच जाऊ शकता, कितीही दूर असला तरी. तर त्यामुळे काय होईल, तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील. जुने मित्र नाही मिळाले तर नवीन मित्रपरिवार जोडा, त्या नवीन मित्रपरिवारात जा. त्याचप्रमाणे घरातसुद्धा वेळ द्या. सामाजिक संबंध प्रस्थापित करणे म्हणजेच घरात तुमचे नातू आहे, मुलगा आहे, सून आहे, त्यांच्या कार्यात लुडबुड न करता जसं तुम्हाला जमेल तसं त्यांना वेळ देत चला. त्यामुळे तुम्हालाही मानसिक समाधान लाभेल आणि तुमचा वेळही जाईल आणि नातंसुद्धा एक मजबूत बनू शकतं.
पुढची महत्त्वाचं सूत्र आहे आत्मसंतोष आणि धन्यवाद. खऱ्या आनंदाची किल्ली म्हणजेच आत्मसंतोष. तर तुम्ही कधी विचार केला का की आनंदी राहण्याचं रहस्य काय आहे? आणि जीवनभर माणूस काहीतरी शोधण्याच्या मागे धावत असतो, नाही का? कधी पैशाच्या मागे धावतो, कधी चांगलं जीवन जगण्यासाठी धावतो, कशा ना कशासाठी माणूस जीवनभर धडपडतच असतो. आणि ते मिळवण्यासाठी की ज्यामुळे आपल्याला आनंद मिळेल. पैसा मिळवतो कशासाठी? तर आनंद मिळवण्यासाठी. आज चांगलं जीवन जगण्यासाठी पैसा मिळतो, चांगलं जीवनशैली जगण्यासाठी पैसा मिळवतो, नाही का? तर जे तुम्ही आजपर्यंत धावत होता ज्या सुखाच्या मागे, आनंदासाठी, तर ते जीवन तुम्ही आजपर्यंत या टप्प्यावर आला आहात, तर तुम्ही खरंच आज आनंदी आहात का? नाही का? तुम्ही शोधतच होता, आनंदाच्या मागे धावतच होता का, कधी पैशामागे, कधी चांगल्या जीवनामागे. तर आम्हाला असं वाटतं की ते मिळालं की आम्ही आनंदाने जगू, हे मिळालं की आम्ही आनंदाने जगू. पण ते स्वप्न तुमचं पूर्ण झालं तर तुम्हाला आनंद मिळाला का? तुम्हाला पैसा मिळाला तर आनंद मिळाला का? तुमचं स्वप्न होतं माझं घर व्हावं, घर झालं, आनंद मिळाला का? गाडी घ्यावी, गाडी घेतली तर आनंद मिळाला का? तुम्ही पूर्ण संतोषी आहात का? आणि त्यानंतर जे ज्या काही तुमच्या इच्छा होत्या त्या गोष्टी तुम्ही पूर्ण करत गेला तर तुम्हाला त्यातून आनंद मिळाला का? तुम्ही परिपूर्ण झाला आहात का? तर नाही, मला नाही वाटत. कारण जीवनभर आणि ज्या सुखासाठी धावत होतो ते आता या टप्प्यावर येऊन थांबलो. मग आज खरंच तुम्ही आनंदी आहात का? नाही. तर आता वेळ आहे की हा विचार करण्याचा की आमच्याजवळ आनंद हा आमच्याजवळच आहे. जे काही आहे ते ठीक आहे, समाधान त्याच्यातच मानायला शिका. जीवनात आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही समजाल की आनंद, सुख हे बाहेरील गोष्टीत नाही, बाहेर कुठे मिळत नाही, तर तो तुमच्या आत आहे. आनंद मिळवण्यासाठी कोणत्या मोठ्या गोष्टीची गरज नाही, तर ते छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला आनंद मिळवता येतो. आणि वय वाढला याचा विचार करा की जे आहे ते तुमच्याकडे ते अनमोल आहे, त्याचं तुम्ही मोल करू शकत नाही आणि त्यात तुम्ही सुखी राहाल, आनंदी राहाल. तर तुम्ही जर असं केलं तर तुम्ही आनंदाने जीवन निश्चितच जगू शकता.
तर हे होतं की म्हातारपणात आनंदाने जीवन जगण्याचे 5 सूत्र. बघा पटतं का? आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.